रामकृष्ण हरी. आपले सण अंधश्रद्धा नाही, त्यांच्या मागे दडलंय एक शुद्ध विज्ञान, जे आपल्या ऋषीमुनींनी त्यांच्या हजारो वर्षांच्या तपश्चर्येतून आणि अनुभवातून सिद्ध केलंय. आज आपण जाणून घेणार आहोत अशाच एका सणाविषयी जो फक्त धार्मिक सण नाही आहे, तर तो निसर्ग, विज्ञान आणि अध्यात्म यांचा एक अद्भुत अजोड संगम आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही पाहिल्यास तुम्हाला कळेल आपले सण किती शास्त्रशुद्ध आहेत. नमस्कार मित्रांनो, मी आहे संकेत महाजन आणि तुम्ही बघत आहात माझं यूट्यूब चॅनल आध्यात्मिक सागर. आज आपण रथसप्तमी या सणाविषयी माहिती घेणार आहोत. रथसप्तमी हा हिंदू धर्मातला एक महत्त्वाचा सण आहे. माघ महिन्यातल्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला हा सण साजरा केला जातो. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी स्वतः सूर्यदेव आपल्या रथावर स्थानापन्न होतात आणि आरूढ होतात, स्वतः रथाचं सारथ्य करतात. या रथाला 7 घोडे आहेत, जे जीवनातील 7 रंगाचं आणि शरीरातील 7 चक्रांचं प्रतीक आहे. ही 7 चक्र म्हणजे जीवनाला चालना देणारी 7 ऊर्जास्थान आहेत. सूर्य म्हणजे एक तारा नाही, एक ग्रह नाही, तर तो संपूर्ण विश्वाचा, संपूर्ण सृष्टीचा एक श्वास आहे. या दिवशी सूर्यपूजन केल्याने आरोग्य सुधारते, दीर्घायुष्य प्राप्त होते आणि समृद्धीही होते. म्हणून रथसप्तमीला सूर्य जयंती असं म्हणतात. आता बघूयात रथसप्तमीच्या मागचं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणाची पूजा केली जाते. अर्घ्यदान आणि स्नान यालाही विशेष महत्त्व आहे. आदित्य हृदयम पुण्यम सर्व शत्रू विनाशनम. सूर्य उपासनेने सर्व बाधा दूर होतात, सर्व रोग नष्ट होतात, सर्व पापांचा क्षय होतो, तेज, आरोग्य आणि आत्मबल वाढते. म्हणजेच काय, जिथे सूर्याची पूजा होते तिथे सूर्याची कृपा होते आणि त्यामुळे जीवनातला अज्ञान आणि अंधकार नाश होतो. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी एरंडेलची पानं डोक्यावर ठेवून स्नान करण्याची प्रथा आहे. सूर्यदेवाला अर्घ्यदान दिलं जातं, सूर्यनमस्कार केले जातात, गूळ, तीळ आणि खिचडी याचा नैवेद्य दाखवला जातो. आता याचं आरोग्याशी काय संबंध आहे, तर यामुळे शरीरातील उष्णता कमी व्हायला मदत होते, शरीरातील उष्णता संतुलित होते, सांधेदुखी, थकवा आणि आळस कमी होतो.
म्हणजेच काय, तर आपले सण, आपल्या परंपरा हे अंधश्रद्धा नाही, त्यामागे आहे आरोग्याचं एक शास्त्र, ज्याला आपण आयुर्वेद असं म्हणतो. आयुर्वेद असं विज्ञान जे आपल्या ऋषीमुनींनी त्यांच्या अनुभवातून हजारो वर्षांच्या तपश्चर्येतून सिद्ध केलंय. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे, ते म्हणजे विज्ञान. या सणामागे दडलेलं विज्ञान. रथसप्तमीच्या सुमारास सूर्य उत्तरायणामध्ये अधिक प्रभावी होतो. सूर्यकिरण थेट आणि उष्ण पडतात. शरीरातील व्हिटॅमिन डी वाढायला मदत होते. रोगप्रतिकारक शक्ती त्यामुळे सुधारते. पूर्वी लोक काय करायचे आठवा बरं, तर पूर्वी लोक पहाटे सूर्योदयाच्या वेळेस स्नान करायचे, सूर्याला अर्घ्य द्यायचे, सूर्य नमस्कार काढायचे, उघड्या अंगावर सूर्यकिरण घेत सूर्याची आणि आपल्या इष्टदेवतेची उपासना करायचे. मग हे सगळं काय आहे, तर हे सगळं आहे एक नॅचरल सन थेरपी, जे विज्ञानानं आज सिद्ध केलंय किंवा जे आजचं विज्ञान सांगतं ते आमचे ऋषीमुनी हजारो वर्षांपासून जगतायत आणि जगत आलेत आणि त्यांनी समाजाला हे करायला सांगितलंय. तेव्हा तुम्हाला, मला आणि आपल्या सगळ्यांना आपल्या या सणांचा, आपल्या संस्कृतीचा, आपल्या धर्माचा आदर आणि अभिमान असायला हवा. रथसप्तमी आपल्याला काय शिकवते, तर रथसप्तमी आपल्याला निसर्गाचा मान ठेवायला सांगते, निसर्गाची पूजा करायला सांगते, निसर्गाशी जोडायला सांगते, सूर्याची उपासना आणि त्याची पूजा करायला सांगते. यातून काय होतं, तर आपलं निसर्गाशी असलेलं नातं घट्ट होतं. निसर्गाचं संवर्धन केलं तर ते आपलंही संवर्धन करतं. सूर्याची पूजा करा, त्याची उपासना करा, म्हणजे जीवनामध्ये अंधकार, अज्ञान, भीती, क्लेश, आळस यांचा नायनाट होईल. तुमच्या जीवनामध्ये उत्कर्ष होईल. जसा सूर्य उगवतो तसा तुमच्या जीवनाचा उदय होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम.